ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
badlapur अत्याचार प्रकरणावर पहा काय म्हणाले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यामध्ये एक संतापजनक घटना घडलेली असून बदलापूर येथील शाळेमध्ये लहान मुलींवर सफाई कर्मचाऱ्याने अत्याचार केल्याच्या घटनेमुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली असून यामुळे सुरक्षेचा प्रश्न आता पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. या घटनेनंतर पालकांमधून व नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केल्यानंतर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली पहा.
बदलापूरला जी घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे. शाळेतल्या दोन अतिशय लहान मुलींना त्या ठिकाणचा सफाई करता ठेवलेला जो कर्मचारी आहे त्यांनी ज्या प्रकारे अत्याचार केलेला आहे ही अत्यंत अत्यंत निंदनीय आणि मन हेलावून टाकणारी अशा प्रकारची घटना आहे. या घटनेचा एक मोठा उद्रेक देखील जनतेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील याची दखल घेतलेली आहे. आम्ही तात्काळ या संदर्भात senior IPS officer Aarti Singh, ज्या IG लेवलचे ऑफिसर आहेत, त्यांना नियुक्त केलेलं आहे. महिला IPS अधिकाऱ्याच्या अंतर्गत ही चौकशी व्हावी अशा प्रकारची भावना याच्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत त्या संदर्भात जी काही कारवाई तातडीने केली पाहिजे ती कारवाई देखील केली जाते आहे. या संदर्भात तात्काळ चार्जशीट दाखल केली जाईल अशा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती करण्याचा प्रस्ताव देखील हा मागवण्यात आलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा नराधमांना त्या ठिकाणी तात्काळ शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न हा राज्य सरकारचा आणि पोलीस विभागाचा असेल. त्या दृष्टीने जी जी कारवाई करणं आवश्यक आहे त्या सर्व कारवाईची सुरुवात ही अतिशय वेगाने करण्यात आलेली आहे.
बदलापूर येथील शाळेमध्ये दोन लहान मुलींवर अत्याचार केलेल्या प्रकरणानंतर नागरिकांनी व पालकांनी रस्त्यावर उतरत याविषयी तीव्र नाराजी व्यक्त करत निषेध व्यक्त केलेला आहे. यानंतर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.